नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाच्या आगमनाला आता फार वेळ नाही आहे आणि बाप्पाची आवडती डिश म्हणजे आपल्या सगळ्यांची लाडकी उकडीचे मोदक रेसिपी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने हाताने बनवलेले मोदक, ज्यांच्या कळ्या अगदी परफेक्ट दिसतील. त्याचप्रमाणे मोदकाचे पीठ मऊसर कसं होईल त्यासाठी आपण काहीतरी खास टिप्स सांगणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे मोदक वाफवताना चाळणीला चिटकत असतील तर शेवटची एक खास टिप अत्यंत महत्त्वाची आहे, तर रेसिपी नक्की पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूयात उकडीचे मोदक बनवण्यासाठी. तर मित्रांनो, सर्वात आधी बनवून घेऊया मोदकासाठी लागणारं सारण. त्यासाठी कढईमध्ये घेतलेलं आहे 2 टेबलस्पून तूप. तूप थोडंसं गरम होऊन वितळून द्या. तूप वितळल्यानंतर त्यात टाकूयात किसलेला नारळ. इथे आपण एक किसलेला नारळ घेतलेला आहे. लक्षात ठेवा, नारळ किसून घेतलेला असावा, त्यामुळे सारणाला एक चांगला टेक्स्चर येतो. सारण बनवताना नारळ आणि गुळाचं प्रमाण एकदम परफेक्ट असलं की सारण आपलं एकदम परफेक्ट बनतं. नारळाचा ओलावा जाईपर्यंत सतत मिक्स करून चांगलं भाजून घेऊया. आता नारळाचा ओलावा गेलेला आहे तर त्यात टाकूयात 1 कप गूळ. म्हणजेच नारळ जितका घेतलाय तितकाच गूळ घ्यायचा आहे. नारळ आणि गूळ छानपैकी मिक्स करत गूळ पूर्ण वितळेपर्यंत शिजवून घ्या. आता त्यासाठी आपल्याला जेमतेम 4 ते 5 मिनिटं तरी लागतील. आता आपण बघू शकतो की गूळ व्यवस्थित वितळून नारळाशी मिक्स झालेला आहे. तर आता आपण टाकूयात 1 टीस्पून खसखस, 1/4 टीस्पून जायफळ पावडर, 1 टीस्पून पांढरे तीळ, तसेच बारीक कापलेले काजू आणि बारीक कापलेले बदाम. सर्व एकत्र करून छानपैकी मिक्स करून घेऊया आणि अजून 1 मिनिटं शिजवून घ्या. आता आपण बघू शकतो की आपलं एकदम परफेक्ट मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही रेसिपीमध्ये सांगितलेलं प्रमाण अगदी बरोबर घेतलं तर तुमचं सारणसुद्धा ह्यासारखंच एकदम परफेक्ट बनेल. चला तर आता मोदकाचं सारण आता छानपैकी तयार झालेलं आहे. तर आता पुढचा टप्पा म्हणजे पीठ मळून घेणार. पीठ तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये घेणार आहोत 1 ग्लास पाणी आणि त्यात 1 ग्लास दूध. लक्षात ठेवा, दूध घातलं की पीठ अगदी मऊ आणि सॉफ्ट तयार होतं, म्हणूनच दुधाचा वापर आपल्याला नक्की करायचा आहे. आता या मिश्रणात टाकूया थोडंसं मीठ, म्हणजेच पिठाला थोडीशी चव येईल, आणि 1 टीस्पून तूप. तूप घातलं तरी उत्तम, नाही घातलं तरी चालेल. हे पाणी आणि दुधाचं मिक्सचर गॅसवरती उकळी येईपर्यंत ठेवूयात. आता उकळी आलेली आहे तर आता आपण ह्यात टाकूयात 2 ग्लास मोदकाचं पीठ. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण पाणी आणि दूध मोजायला जो ग्लास वापरला तोच आपल्याला पीठ मोजण्यासाठी पण वापरायचा आहे, म्हणजेच आपलं प्रमाण एकदम बरोबर राहील.
मोदकाचं पीठ म्हणजे तांदळाचं बारीक दळलेलं पीठ असतं. जर तुमच्या घरी बारीक दळलेलं पीठ असेल तर ते तुम्ही वापरा, नाहीतर मार्केटमध्ये जे मोदकाचं पीठ मिळतं ते देखील तुम्ही वापरू शकता. आता गॅस बंद करून एका चमच्याच्या मदतीने पीठ छान मिक्स करून घेऊया. कढईतलं पाणी आणि पीठ एकत्र मिक्स होईपर्यंत मिश्रण आपल्याला कढाईमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घेऊ शकतो. चला तर आता पाणी आणि पीठ चांगले एकत्र झालेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घेऊयात. परातीत पीठ काढल्यानंतर पीठ अजूनही गरम असतं. जर तुम्हाला जमणार असेल तरच हाताने मळा, नाहीतर वाटीच्या खालच्या बाजूने मळलं तरी चालतं. पीठ थोडं थंड झालं की मग पुन्हा हाताने मऊसर मळून घ्या. मोदकाचं पीठ मळून चांगला आपल्याला मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्या मोदकाच्या पिठाचा गोळा तयार आहे. तर आपण बघू शकतो की किती मऊसर आणि सॉफ्ट झाला आहे. रेसिपीत सांगितलेले टिप्स पाळले तर तुमचं पीठसुद्धा अगदी असंच मऊसर आणि परफेक्ट बनेल. पीठ छान तयार झाले आहे. तर चला आता मोदक बनवायला घेऊयात. सर्वप्रथम पिठाचा एक छोटा गोळा घेऊ आणि हातात फिरवून त्याला गोल आकार देऊया. गोल तयार झाल्यानंतर त्यावरती हलकासा दाब देऊ. लाटताना पीठ चिटकू नये म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ लावून घेऊया. आता हलक्या हाताने पीठ लाटून घेऊया. खूप पातळ लाटायचं नाहीये, नाहीतर मोदक वाफवताना फुटतील. खूप जाडसरसुद्धा ठेवू नका, नाहीतर मोदक खाताना नुसतं पीठच लागेल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेवढ्या जाडीचं जरी पीठ लाटलं तरी उत्तम. लाटलेलं पीठ हातावरती घेऊन त्याला पहिला कळ्या काढून घेऊयात. काही जण आधी सारण ठेवून मग कळ्या काढतात, तर काही जण आधी कळ्या काढून मग सारण ठेवतात. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ते तुम्ही वापरू शकता. सर्व पिठाला कळ्या काढल्यानंतर त्यामध्ये आता आपण सारण ठेवूयात. सारण ठेवल्यानंतर सर्व कळ्या एकत्र करून घेऊयात. हे सर्व करत असताना आपल्याला खालच्या हाताला गोलाकार करून मोदकाला हलका सपोर्ट द्यायचा आहे. सर्व कळ्या एकत्र करून ते एका बाजूला फिरवायच्या आणि सर्व कळ्या वरच्या बाजूला हलका हलका दाब देत चिटकवायच्या, म्हणजे आपला मोदक तो सुद्धा परफेक्ट कळ्यांनी तयार होतो. ही पद्धत खूप सोपी आहे मोदकला कळ्या काढण्यासाठी, तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर आता अशाच पद्धतीने आपले सर्व मोदक तयार करून घेऊयात. आता मोदक वाफवण्यासाठी एक चाळणी घेऊया. त्यावर केळ्यांचं पान घालून त्यावरती थोडंसं तूप लावू, म्हणजे मोदक चिटकणार नाहीत. केळ्याचे पान नसेल तर तुम्ही कोणत्याही सॉफ्ट कपडासुद्धा वापरू शकता. तुमचे मोदक जर चाळणीला चिटकत असतील तर ह्याचा वापर नक्की करून बघा, तुमचे मोदक अजिबात चाळणीला चिटकणार नाहीत. हवं तर तुम्ही मोदकाच्या वरती केसर लावून त्याला छान सजवू शकता.
त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती मोदकाची चाळण ठेवूयात. वरून झाकण लावून गॅसवरती 20 मिनिटं ठेवूयात. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. 20 मिनिटांनंतर आपण बघू शकतो की आपले उकडीचे मोदक तयार आहेत. आता उकडीच्या मोदकांचा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आपण खायला घेऊ शकतो. तर मंडळी, आपल्या उकडीच्या मोदकांची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. जर तुम्हाला उकडीच्या मोदकांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसंच तुम्ही Rarest kitchen चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you in the next video.